हाय गायज, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर.
हाय.
आम्ही आलेलो आहेत आता पुण्याला. हे आहेत अ, सतीश शेठ आणि हे आहेत नवरदेव. नवरदेव नवरीला घेऊन आम्ही चाललोय देवदर्शनासाठी.
मी आता लय लांब जाणार आहे.
अ, थांबलोय मिसळपाव खायसाठी. मिसळ खाऊन झालेली आहे. मिसळ या खायला. बोलू खायला.
या खायला.
तुमच्या भावना सांगा, ही मिसळ खाऊन कसं वाटतंय तुम्हाला?
खूप छान वाटतंय.
अजून अजून काही स्पेशालिटी सांगू शकता का याच्याबद्दल?
आता काय नाही, पुरे झालं एवढं.
हा, या हॉटेलमध्ये नाश्ता केलेला आहे. आम्ही आता निघालो जेजुरीला. आमची नवरीबाई बघा कशी झोपली आहे.
त्यांना झोप येते आता.
झोपायला झोपायला आलेली आहे नवरीबाई. घूंघट की आड़ से दिलबर का दीदार अधूरा रहता है.
अरे ऊन लागतंय मला.
अशा प्रकारे आमच्या नवरीबाईला एवढी झोप येते.
झोप नाही, ऊन लागतंय ऊन.
आम्ही आता जेजुरीला आलेलो आहे. हे बघा, चालू आहे कुरकुरे खायचं काम चालू आहे. हाय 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 से हाय.
हाय.
आदित्य आणि भावेश कुरकुरे खात आहेत. तुम्हाला पायऱ्या चढताना काय फील होतंय? दम लागतोय का नाही?
काय लागला व्हिडिओ द्यायचा.
हा काढला तरी लागतोय का काय दम? हे भावेश कदम पण.
चल ना पुढे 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 चल. चल पुढे.
खूप गर्दी आहे इकडे. आम्हाला काही एंट्री आतमध्ये भेटली नाहीये, त्याच्यामुळे आम्ही बाहेर बाहेरूनच दर्शन केलेलं आहे. आता आमचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही घरी चाललोय. आम्ही आता खाली उतरतोय आम्ही.